नमस्कार, नगरविकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बहुमानाच्या समजल्या जाणाऱ्या ग्वांगझू आंतरराष्ट्रीय पुरस्कार स्पर्धेमध्ये पिंपरी चिंचवड शहराला सन्मान पदकाने गौरवण्यात आले आहे. चीनमधील ग्वांगझू सचिवालयात हा सन्मान सोहळा पार पडला. महापालिकेच्या समाज विकास विभागाचे उपआयुक्त अजय चारठाणकर, आरोग्य विभागाचे सहाय्यक आयुक्त यशवंत डांगे, समूह संघटिका वैशाली खरात आणि सीटीओच्या प्रज्ञा ठाकूर यांनी आयुक्तांच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारला. नागरी सहभाग आणि सहकार्यामुळे महापालिकेला मिळालेला हा बहुमान असून शहरवासियांप्रती आयुक्त शेखर सिंग यांनी पुरस्कार प्राप्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. महापालिकेच्या वतीने नवी दिशा उपक्रम राबवला जात आहे. या माध्यमातून शहरातील सामुदायिक शौचालयांचे देखभाल करण्याचे काम आर्थिक मोबदला देऊन महिला बचत गटांना देण्यात येत आहे. यामुळे महिलांना आर्थिक उत्पन्नाची संधी उपलब्ध झाली आहे. या महत्त्वाकांक्षी उपक्रमाची दखल जागतिक पातळीवर घेण्यात आली. ग्वांगझू आंतरराष्ट्रीय पुरस्कार स्पर्धेमध्ये चोपन्न देशातील एकशे त्र्याण्णव शहरांचा समावेश होता. यामध्ये पिंपरी चिंचवड शहराने नाविन्यपूर्णता, परिणामकारकता आणि शाश्वत शहरी विकासासाठी असलेली आपली वचनबद्धता दर्शवली. नवी दिशा उपक्रमाद्वारे महापालिकेने स्वच्छतेसोबत शहरातील महिला बचत गटांना रोजगार उपलब्ध करून देत कार्यक्षम प्रशासनाचे यश देखील अधोरेखित केले. या स्पर्धेच्या नियमांचे मूल्यमापन करण्यासाठी ग्वांगझू येथील आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांचा समावेश असलेल्या एका प्रतिष्ठित तांत्रिक समितीने पिंपरी चिंचवड शहराला भेट दिली होती. या समितीद्वारे नवकल्पना, परिणामकारकता, संदर्भ आणि प्रतिकृती यांसारख्या निकषांचे मूल्यमापन शाश्वत विकास उद्दिष्ट आणि शहरी नव उपक्रमांतर्गत करण्यात आले. प्रदूषणमुक्त आणि झोपडपट्टीमुक्त शहर करण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासन विशेष प्रयत्नशील आहे. प्रदूषण कमी करण्यासाठी विद्युत धोरणाप्रमाणे विद्युत वाहनांचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन दिले जात आहे. विद्युत वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन उभारले जात आहेत. कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण तसेच आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ नये यासाठी शहरातील कचऱ्याचे वर्गीकरण करून त्यापासून वीज निर्मिती तसेच खत निर्मिती प्रकल्प उभारले जाण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे.
याचेच उदाहरण म्हणजे मोशी खत निर्मिती प्रकल्प. मोशी येथील कचरा डेपोमध्ये वेस्ट टू एनर्जी हा प्रकल्प उभारला आहे. वेस्ट टू एनर्जी प्रकल्पाची चाचणी घेण्यात आली आहे. त्यात एक पॉईंट सात मेगावॅट वीज तयार केली आहे. हा प्रकल्प डीबीओटी तत्वावर दोनशे आठ कोटी छत्तीस लाख रुपये खर्च करून उभारला आहे. प्रकल्पाचे काम पूर्ण होऊन प्रत्यक्ष वीज निर्मिती सुरू केली आहे. डेपोत जमा झालेल्या सातशे टन सुक्या कचऱ्यावर दररोज चौदा मेगावॅट वीज निर्मिती केली जात आहे. ती वीज प्रति युनिट पाच रुपये दराने महापालिका वीस वर्ष विकत घेणार आहे. ही वीज महापालिका निगडी सेक्टर क्रमांक तेवीस येथील जलशुद्धीकरण केंद्र, मैला सांडपाणी शुद्धीकरण केंद्र या ठिकाणी वापरणार आहे. त्यामुळे महापालिकेच्या वीज बिलात सुमारे पस्तीस ते चाळीस टक्के बचत होईल असा दावा करण्यात येतोय. या प्रकल्पाचे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन केले गेले. कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या उद्देशाने रेस टू झिरो मोहिमेसाठी वचनबद्ध असलेल्या पिंपरी चिंचवड महापालिकेने विना वाहन वापर योजना अंमलात आणली आहे. ही मोहीम राबवण्यासाठी यशस्वी ठरलेली पिंपरी चिंचवड महापालिका कौतुकास पात्र ठरली आहे. विना वाहन वापर धोरणाची अंमलबजावणी करून नागरिकांसाठी सायकल मार्ग तसेच पादचारी मार्ग अशा पूरक सुविधा पुरवल्याबद्दल नुकताच पिंपरी चिंचवड महापालिकेचा दिल्लीत अर्बन मोबिलिटी इंडिया कॉन्फरन्स दोन हजार तेवीसमध्ये विशेष गौरव करण्यात आला. नागरिकांसाठी ऑनलाईन सेवा सुलभ करण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिका व स्मार्ट सिटीच्या संयुक्त विद्यमाने G I S E R P प्रणाली सुरू केली आहे. या प्रणालीचे नाव आहे सिटीझन जिओ पोर्टल. नागरिकांना एका क्लिकवर सेवांची माहिती मिळणार आहे. या प्रणालीमध्ये सहा सॅम्प मॉड्यूल्स, पंचवीस non core I T applications, document management system आणि भौगोलिक माहिती प्रणालीचा समावेश आहे. नागरिकांना सेवा सुविधांची माहिती आणि ठिकाणं नकाशावर एका क्लिकवर पाहता येणार आहेत. संकेतस्थळावर आपले शहर जाणून घ्या या आयकॉन अंतर्गत ही सेवा उपलब्ध आहे. यातून शहरातील लहान रस्त्यांची आणि ठिकाणांची माहिती नागरिकांना होणार आहे. स्वारगेट ते पिंपरी चिंचवड आणि वनाज कोथरूड ते रामवाडी तसेच हिंजवडी ते शिवाजीनगर अशा एकूण चोपन्न पॉईंट अठ्ठावन्न किलोमीटर मार्गावर मेट्रो ट्रेन धावण्यास सुरुवात झाली आहे. याशिवाय स्वारगेट ते कात्रज मेट्रोचा प्रस्ताव केंद्राकडे मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. आता पिंपरी चिंचवड महापालिकेने शहरातील मेट्रोचे जाळे आणखी विस्तारण्याचा निर्णय घेतला आहे.
लोकसंख्येच्या प्रमाणात त्या त्या भागात स्मशानभूमी, दफनभूमी निर्माण करण्यावर पिंपरी चिंचवड महापालिका प्रयत्नशील आहे. शहर झोपडपट्टीमुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बेघर नागरिकांना पक्की घरं देण्यासाठी कार्यवाहीवर महानगरपालिकेची संबंधित अधिकाऱ्यांशी बोलणी सुरू आहेत. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा, रस्ते विकास, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पक्की घरे, वाहतूक नियंत्रण अशा सुविधा महानगरपालिका मार्फत करण्यावर भर देण्यात येत आहे. वाढती लोकसंख्या विचारात घेऊन मोशी येथे नवीन रुग्णालय प्रस्तावित आहे. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने महिला बचत गटांसाठी मॉल उभारण्यात येणार आहे. दिव्यांग नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. नागरिकांना घरपोच दाखला देण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने उद्याने विकसित करण्यावर भर देण्यात येत आहे. पवना इंद्रायणी मुळा नदी पुनरुज्जीवन प्रकल्प, पवना बंद पाईपलाईन, भामा आसखेड प्रकल्प, चोवीस तास पाणी पुरवठा योजना, पाण्याची साठवण क्षमता, स्मार्ट शहर प्रकल्प, पुणे निगडी विस्तारित मेट्रो मार्ग, अंतर्गत रिंग रोड, पुनवडा येथील कचरा डेपो, नाशिक फाटा चाकण फाटा, आळंदी ते लोहगाव रस्ता, बायोगॅस आणि सौरऊर्जा प्रकल्प, कचरा प्रश्न, अण्णासाहेब मगर क्रीडांगण, कर संकलन, जलशुद्धीकरण प्रकल्प, महिला शुद्धीकरण प्रकल्प असे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अखत्यारीत असणारे विविध प्रकल्प जसे जसे सुरू होतील तसतसा शहराच्या विकासात कमालीचा बदल होईल. म्हणजेच शहराच्या विकासाचा आलेख अजून वृद्धिंगत होईल यात शंका नाही.